घोडावत विद्यापीठात संजय घोडावत यांचा 59वा वाढदिवस उत्साहात साजरा. SGU icon 2024 पुरस्कार प्रदान. घोडावत विद्यापीठात संजय घोडावत यांचा 59वा वाढदिवस 28 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. यावेळी बॉलिवूड अभिनेता अर्जुन कपूर उपस्थित होते. याप्रसंगी क्रीडा पत्रकार सुनंदन लेले, उद्योजक गिरीश चितळे, आरोग्यसेवक डॉक्टर नाथनियल ससे, समाजसेवक राहुल व दीपक कदम, टेनिसपटू ऐश्वर्या जाधव यांना SGU icon 2024 हा पुरस्कार प्रदान घोडावत विद्यापीठात करण्यात आला. संजय घोडावत यांचा 59वा वाढदिवस करण्यात आला. यावेळी श्रेणिक घोडावत यांनी घोडावत समूहातील मागील वर्षाचा अहवाल सादर केला. यामध्ये Star Air, Star Local Mart, Renewable Energy, Renault Wind Energy, शैक्षणिक समूह यांच्या प्रगतीविषयी व भविष्यकालीन योजनाविषयी माहिती दिली. याप्रसंगी संजय घोडावत यांनी अभिनेता अर्जुन कपूर याचं स्वागत केलं. तसेच कपूर घराण्याशी मित्रत्वाचे नातेसंबंध असल्याचा उल्लेख केला. समाजाच्या उन्नतीसाठी अविरत कष्ट घेणाऱ्या SGU icon पुरस्कार प्राप्त मान्यवरांचं त्यांनी अभिनंदन केलं. समाजाचं आपण देणं लागतो, त्यासाठी दातृत्वाची भावना वाढीस लागायला हवी अशी अपेक्षा व्यक्त केली. घोडावत समूहाच्या प्रगतीचा आलेख मांडताना त्यांनी सर्व सहकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी संजय घोडावत यांच्या कर्तृत्वावर आधारित संजय आवटे यांनी संपादित केलेल्या तेजोमय या पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झालं. SGU icon पुरस्काराचं वाचन डॉक्टर विराट गिरी यांनी केलं. या कार्यक्रमात सौ नीता घोडावत, श्रेया सलोनी, विजयचंदजी, जयचंदजी, राजेशजी व राकेशजी घोडावत आणि सर्व घोडावत कुटुंबीय उपस्थित होते. तसेच याप्रसंगी प्रत्यक्ष उपस्थित राहून जयसिंगपूर, सांगली, कोल्हापूर या परिसरातील मित्र व नेते मंडळींनी शुभेच्छा दिल्या. विश्वस्त विनायक भोसले, अतुल शिंदे, कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन सोहन तिवडे यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार प्राध्यापक डिसुजा यांनी मानले. संजय घोडावत यांच्यावर बायोपिक निघाला तर ती भूमिका मला करायला आवडेल, अशी इच्छा अभिनेता अर्जुन कपूरने व्यक्त केली आहे. विद्यापीठाचा परिसर हा भारतात एक नंबर आहे, असं मत त्यानं मांडलं. यावेळी आपल्या नृत्याच्या तालावर सर्व विद्यार्थ्यांना त्याने थिरकायला भाग पाडलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.